सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वपूर्ण दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेले आहेत, ज्याच्यामध्ये CP Mumbai लेखी परीक्षेबद्दल जो काही कट ऑफ असेल फायनल लेखी प्लस फिजिकल असा मिळून कॉन्स्टेबल प्लस चालक असे दोन्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेले आहेत. आणि ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन होतील, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आताचा महत्त्वपूर्ण तिसरा व्हिडिओ जे की CP Mumbai police भरतीबद्दल त्यातला कारागृहाचा घटक ज्याला फायनल कट ऑफ लेखी प्लस फिजिकल मिळून किती मार्कांचा लागू शकतो याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनलचे ग्रुप आणि त्याच पद्धतीने एक व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा आहे आपला, जिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाते. सो या चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे. त्याची लिंक जी आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ किंवा ती लिंक जॉईन करा आणि आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो पाठीमागचे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला आवडलेच असतील. कट ऑफ हा 2-3 मार्कांनी प्लस मायनस होऊ शकतो. त्याच पद्धतीनं कारागृहाचा कट ऑफ तुम्हाला मी आता सांगणार आहे, कारण की येणाऱ्या काही दिवसांमध्ये CP मुंबईची लेखी परीक्षा ही येऊन ठेपलेली आहे. तो अशा पद्धतीनं शेवटचे एक 10 दिवस जरी पकडले तरी सुद्धा आपल्याकडं 10 दिवसामध्ये खूप काही करता येतं. फक्त तुमची मानसिकता त्या पद्धतीची पाहिजे, तुमच्याकडं त्या पद्धतीचा तुमच्यावरती असणारा विश्वास पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी सगळ्या गोष्टी पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या शेवटच्या दिवसामध्ये त्या उपयोगी पडतील. सो आता आपण मुंबई कारागृहाचा कट ऑफ बघणार आहोत. 4-5 घटक वारंवार सांगतोय की कट ऑफ बनवत असताना एकंदरीत जागा किती, कॉम्पिटिशन किती, मुलांची प्रॅक्टिस किती झाली होती किंवा आता लेखीला किती वेळ भेटलाय, म्हणजे एकंदरीत क्लायमेट कशा पद्धतीनं आहे. सो याच्यावरती हा कट ऑफ डिपेंडिंग असतो. अशा पद्धतीनं आता जो कट ऑफ आहे तो याच्यामध्ये 2, 3, 4 मार्कांनी सुद्धा प्लस मायनस होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. मुलांना CP मुंबईसाठी खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही 2 महिने पिरियड मिळाला त्याच्यामुळं कट ऑफ 1-2 मार्कांनी पुढे जाण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता आपण मुंबई पोलीस कारागृह घटकाचा कट ऑफ कंटिन्यू बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एकमेव चॅनल आहे जो असा कट ऑफ सांगतो की तुमच्या असणाऱ्या सर्व कास्ट, तुमच्या असणारे सर्व समांतर आरक्षण, सर्व मुली, सर्व मुलं अशा पद्धतीनं प्रत्येक जागा किती आहेत, प्रत्येक कास्टसाठी, प्रत्येक समांतर आरक्षणासाठी जागा किती आहेत, त्याच पद्धतीनं त्या इयरचा 2022-23चा फिजिकलचा मुंबईचा त्या घटकाचा फिजिकलचा कट ऑफ किती लागला होता आणि फायनल कट ऑफ किती लागणार, एवढं सगळं विश्लेषण करतोय हा एकमेव चॅनल लक्षात ठेवा. सो या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, त्यासुद्धा जॉईन करून घ्यायच्या आहेत. आता हा कट ऑफ रेडी झाल्यानंतर हा कट ऑफ सुद्धा मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. सो जे जे जॉईन असतील त्यांनाच फक्त ह्या कट ऑफ तिथं पाहता येईल. सो टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि प्लस आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे.
तर बघा, मुंबई पोलीस भरती फायनल कट ऑफ कारागृह विभाग 2022-23 मी तुमच्यासमोर आता सांगणार आहे. एकंदरीत कट ऑफ सांगत असताना open, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC आणि मग EWS अशा पद्धतीनं सर्व मुले, सर्व मुली, नंतर खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्याच पद्धतीने एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, पोलीस पाल्य, होमगार्ड आणि अनाथ अशा पद्धतीनं सगळ्यांचे कास्ट तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे आता मी कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आपण सुरू करूयात. पहिला सर्व कास्टची मुलांचा कट ऑफ मी सांगतोय, किती जागा होत्या, फिजिकलला किती मार्कांचा कट ऑफ पडलेला आहे आणि त्याच पद्धतीने ओव्हरऑल कट ऑफ किती लागू शकतो याचं संपूर्ण विश्लेषण आता आपल्याला पाहायचं आहे. तर ओपन मुले 54 जागा होत्या कारागृह घटकासाठी, फिजिकलचा कट ऑफ लागला 43 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 130 ते 132 मार्कांच्या दरम्यान. SC मुले 27 जागा होत्या, 36 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 124 ते 126 मार्कांच्या दरम्यान. ST मुले 15 जागा होत्या मुलांसाठी, 38 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. VJA साठी 6 जागा होत्या फक्त मुलांसाठी, 39 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTB साठी फक्त 5 जागा होत्या, 39 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 124 ते 126 मार्कांच्या दरम्यान. NTC साठी फक्त 7 जागा होत्या, 41 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTD साठी मुले 4 जागा होत्या, 29 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. SBC कॅटेगरीसाठी मुलांसाठी 2च जागा होत्या फक्त, 37 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल तुमचा तो म्हणजे 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. OBC मुले 36 जागा होत्या, 38 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा 128 ते 130 मार्कांच्या दरम्यान. SEBC साठी 19 जागा होत्या मुलांसाठी, 29 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 124 ते 126 मार्कांच्या दरम्यान. EWS साठी 19 जागा होत्या, 33 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. हा झाला सर्व कास्टच्या सर्व मुलांचा फिजिकल प्लस लेखी मिळून एवढा कट ऑफ लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. यानंतर मुलींचा कट ऑफ बघणार आहोत. सर्व कास्टच्या सर्व मुलींचा कट ऑफ आपण आता पुढं प्रेझेंट करणार आहोत. तर ओपन मुली 55 जागा होत्या कारागृहाच्या घटकासाठी, फिजिकलचा कट ऑफ लागला 41 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 128 ते 130 मार्कांच्या दरम्यान.
SCच्या 30 जागा होत्या मुलींसाठी, 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. ST मुली 17 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला 37 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. VJA मुली 8 जागा होत्या, 37 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTB मुली 6 जागा होत्या, 37 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTC मुली 8 जागा होत्या, 39 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTD मुली 5 जागा होत्या, 39 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. त्याच पद्धतीने SC SBC 4 जागा होत्या मुलींसाठी, 36 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल तुमचा 124 ते 126 मार्कांच्या दरम्यान. OBCसाठी मुली तब्बल 40 जागा होत्या, मुलांपेक्षा मुलींना जागा जास्त होत्या. OBC मुली 40 जागा होत्या, 37 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 128 130 मार्कांवर. SCBCसाठी मुली 22 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला 37 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल 120 ते 124 मार्कांच्या दरम्यान. EWS मुली 22 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला 28 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान. नंतर हा झाला सर्व कास्टच्या सर्व मुलींचा फिजिकल प्लस लेखी मिळून कट ऑफ. आता आपण बघणार आहोत खेळाडूसाठी सर्व कास्टचे सर्व खेळाडूंचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे हे आता सांगणार. तर ओपन खेळाडू 9 जागा होत्या, 41 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 120 ते 122 मार्कांच्या दरम्यान. SC खेळाडू 5 जागा होत्या, 31 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. ST खेळाडू 3च जागा होत्या, 37 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 118 ते 122 120 मार्कांच्या दरम्यान. VJA खेळाडू एकच जागा होती, 39 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान. NTB साठी सुद्धा एकच जागा होती, 37 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 118 ते 120 मार्कांच्या दरम्यान. NTC साठी सुद्धा एकच जागा होती खेळाडूची, 38 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान. NTD खेळाडू एकच जागा होती, 38 मार्कांचा सेम कट ऑफ 118 ते 120 मार्कांच्या दरम्यान तुमचा फायनल कट ऑफ लागणार आहे. नंतर SBC साठी सुद्धा एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला 34 मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 116 ते 120 मार्कांच्या दरम्यान. OBC खेळाडू 7च जागा होत्या, 35 मार्कांवरती फिजिकलचा cut off, final cut off 116 ते 120 मार्कांच्या दरम्यान. SCBC खेळाडू 4च जागा होत्या, 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, <clears throat> final cut off जाईल 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. त्यानंतर EWS 4च जागा होत्या स्पोर्ट्स पर्सनसाठी, 25 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 114 ते 116 मार्कांच्या दरम्यान. आता हा झाला सर्व कास्टमधील खेळाडूचा कट ऑफ. आता आपण बघणार आहोत प्रकल्पग्रस्तांसाठी. ओपन प्रकल्पग्रस्त 9 जागा होत्या. फिजिकलचा कट ऑफ 40 मार्कांचा लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 120 ते 122 मार्कांच्या दरम्यान. SC प्रकल्पग्रस्त 5च जागा होत्या. 30 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला. फायनल कट ऑफ लागेल 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. ST प्रकल्पग्रस्त 3च जागा होत्या. 32 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. VJA साठी एकच जागा होती प्रकल्पग्रस्तांसाठी. 38 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off जाईल 118 ते 120 मार्कांच्या दरम्यान. NTB प्रकल्पग्रस्त एकच जागा होती. 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल 120 ते 122 मार्कांच्या दरम्यान. NTC साठी सुद्धा एकच जागा होती. NTD साठी सुद्धा एकच जागा होती. SBC साठी सुद्धा एकच जागा होती. अशा पद्धतीनं त्यांचा फिजिकलचा कट ऑफ सुद्धा 39, 38, 36 अशा पद्धतीने लागलाय आणि यांचा फायनल कट ऑफ तिन्ही कास्टचा 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. OBC साठी 7 जागा होत्या प्रकल्पग्रस्तांसाठी. 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान. SEBC साठी प्रकल्पग्रस्त 4च जागा होत्या. 36 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. EW साठी 4 जागा होत्या. 25 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल 114 ते 116 मार्कांच्या दरम्यान. हा झाला प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणामधील सर्व कास्टचा कट ऑफ. यानंतर भूकंपग्रस्त आपण कंटिन्यू करणार आहोत. तर भूकंपग्रस्तसाठी ओपनसाठी 4च जागा होत्या. 38 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 116 ते 118 मार्कांवर. त्याच पद्धतीनं SC भूकंपग्रस्त 2च जागा होत्या. 30 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 114 ते 116 मार्कांच्या दरम्यान. ST साठी एकच जागा होती. 26 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 110 ते 112 मार्कांवरती. VJA भूकंपग्रस्त एकच जागा होती. 34 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. NTB भूकंपग्रस्त जागा नव्हत्या, कट ऑफ नाही. NTC साठी एकच जागा होती. 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल 114 ते 116 मार्कांच्या दरम्यान. NTD साठी जागा नव्हत्या, भूकंपग्रस्तांसाठी कट ऑफ नाही. SBC साठी भूकंपग्रस्तांसाठी जागा नव्हत्या, कट ऑफ नाही. OBC साठी 3 जागा होत्या भूकंपग्रस्तांसाठी. 32 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. SEBC साठी एकच जागा होती. 36 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. EW साठी एकच जागा होती. 28 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. हा झाला भूकंपग्रस्त समांतर आरक्षणामधील सर्व कास्टचा कट ऑफ. यानंतर एक्समॅनसाठी.
एक्समॅनचं कट ऑफ हा प्लस मायनस होत असतोय आणि त्याच पद्धतीने अनाथचा एक घटक जो आहे तो या पोलीस भरतीमध्ये सुद्धा हा फरक जाणवेल आणि त्याच पद्धतीनं SEBC असेल की किंवा EWS असेल ह्याच्यामध्ये सुद्धा तफावत आढळणार आहे हे मात्र नक्की, कारण की मधल्या पिरियडमध्ये एवढे गोंधळ झाले त्या कास्टमध्ये, तो यांचा कट ऑफ हा प्लस मायनस होणार आहे याची नोंद घ्यायची. आता एक्समॅनसाठी आपण बघणार आहोत. ओपन एक्समॅन 28 जागा होत्या, 42 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 118 ते 122 मार्कांच्या दरम्यान. SC एक्समॅनसाठी 15 जागा होत्या, 25 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा 112 ते 116 मार्कांच्या दरम्यान. ST एक्समॅनसाठी 8च जागा होत्या, 28 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. VJA एक्समॅनसाठी 4 जागा होत्या, 28 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. NTBसाठी एक्समॅनसाठी 3च जागा होत्या, 27 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ 110 ते 112 मार्कांच्या दरम्यान. NTCसाठी एक्समॅनसाठी 4च जागा होत्या, 26 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off हा तुमचा 110 ते 112 मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. NTDसाठी 2 जागा होत्या, 35 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा 114 ते 116 मार्कांच्या दरम्यान. SBCसाठी एक्समॅनसाठी 2च जागा होत्या, 30 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल 112 ते 114 मार्कांच्या दरम्यान. OBCसाठी एक्समॅनसाठी 20 जागा होत्या, फक्त 25 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल 116 ते 118 मार्कांच्या दरम्यान. SCBCसाठी एक्समॅनसाठी 11 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला 25 मार्कांवरती, फायनल कट ऑफ लागेल 110 ते 112 मार्कांवरती. EWS X-Men 11 जागा होत्या, 27 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 110 ते 112 मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. आता पदवीधर अंशकालीन, जसं पाठीमागं पण तुम्हाला मी सांगितलेलं, दोन्ही जे काही आपण कट ऑफ लावले त्याच्यामध्ये मुंबई कॉन्स्टेबल आणि मुंबई चालकसाठी त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पदवीधर अंशकालीनच्या जागा रिक्त होतील. पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, त्याचं GR काय, कुणाकुणाला आरक्षण दिलेलं होतं, त्यांची वयवाढ कुठंपर्यंत करण्यात आलेली आहे रिसेंटली, आणि इतर सगळ्या गोष्टी तिथं मी विश्लेषण केलेलं आहे, याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. थोडक्यात सांगतोय, खूप मोठ्या प्रमाणात ज्या जागा आहेत, आता जर बघितलं तर फक्त ओपन कास्टचे जे पदवीधर अंशकालीनमधील मुलं आहेत, मुली आहेत, त्या फक्त इथं पात्र झालेल्या आहेत, बाकी कुठेही पात्र झालेल्या नाही. जागा किती खाली झाल्या बघा, 10 6 3 2 3 2 1 13 7 7 अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या जागा खाली राहिल्या आहेत त्या त्या जागा त्या त्या कास्टच्या जे काही सर्वसाधारण मुलं मुली असतील त्यांना या कन्वर्ट होतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुमचं मेरिट जसं असेल त्या मेरिट वाईज तुम्हाला त्या जागा मिळणार आहेत. जवळजवळ 210 जागा या मुंबई पोलीसमधील मुलांना भेटणार आहेत. लक्षात ठेवायचं, ही एक सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. तर पदवीधर अंशकालीनमधल्या ओपनला फक्त 19 मुलं, 19 जागा होत्या, 30चा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा 102 ते 106 किंवा 8 मार्कांच्या दरम्यान लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं त्या ओपनमधल्या पण काही जागा या कन्वर्ट होतील ओपनच्या मुलांना, कारण की एवढी मुलं पात्र होत नाहीत आणि मार्क एवढे लेखीला पडत नाहीत. त्यामुळे जो काही सिलेक्शनचा क्रायटेरिया आहे त्यामध्ये ती मुलं बसत नाहीत आणि परिणामी लेखीतून ती आउट होतात, याची नोंद घ्यायची आहे. सो जवळजवळ 19 10 6 3 2 3 2 1 13 7 7 अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या जागा आहेत रिक्त, त्या जागा त्या त्या मुलांना भेटणार आहेत. पोलीस पाल्याला कारागृहासाठी जागा नसतात, सो यांचा कट ऑफ काही येणार नाही. आता शेवटचा आणि खूप महत्त्वाचा होमगार्डसाठी, ओपन होमगार्डसाठी 9 जागा होत्या, 41 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा होमगार्डचा 100 जवळजवळ 24 ते 126 मार्कांच्या दरम्यान. SC होमगार्डसाठी 5च जागा होत्या, 35 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल तुमचा 118 ते 120 मार्कांच्या दरम्यान. ST होमगार्डसाठी 3च जागा होत्या, 36 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागू शकतो 120 ते 122 मार्कांच्या दरम्यान. VJA होमगार्डसाठी एकच जागा होती, 39 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 120 ते 122 मार्कांच्या दरम्यान. NTB होमगार्डसाठी एकच जागा होती, 38 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. NTCसाठी एकच जागा होती, 39 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. NTDसाठी सुद्धा होमगार्डसाठी एकच जागा होती, 39 मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ जाईल तुमचा 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. SBCसाठी एकच जागा होती, 37 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. OBCसाठी होमगार्ड 7 जागा होत्या, 38 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल 124 ते 126 मार्कांच्या दरम्यान. SCBCसाठी 4च जागा होत्या होमगार्डसाठी, 37 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल 122 ते 124 मार्कांच्या दरम्यान. EWS साठी 4च जागा होत्या होमगार्डसाठी, 30 मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल 118 ते 120 मार्कांच्या दरम्यान. आणि अनाथसाठी महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय जो आहे त्यानुसार एकूण जागेच्या 1% जागा या अनाथसाठी असतात. सो अनाथचा कट ऑफ लागेल. अनाथसाठी 2 ग्रुप असतात, त्या दोन्ही ग्रुपचा फिजिकलचा कट ऑफ सांगतोय. 26 पडलेत एका ग्रुपला फिजिकलचा कट ऑफ, दुसऱ्या ग्रुपला 32 आहेत आणि एकंदरीत ओव्हरऑल जो कट ऑफ आहे अनाथचा तो लागेल 100च्या प्लस मायनस 4-6, म्हणजे 106 108च्या दरम्यान हा अनाथचा कट ऑफ लागू शकतो. तो अशा पद्धतीनं सर्व कास्टच्या, सर्व समांतर आरक्षणाच्या सर्व मुलांचा आणि सर्व मुलींचा एकूण जागा किती, त्याच पद्धतीने प्रत्येक कास्टला जागा किती आणि त्याच पद्धतीनं फिजिकलचा प्रत्येक कास्टच्या प्रत्येक मुला मुलीचा कट ऑफ पण सांगितला आणि प्रत्येक कॅटेगरीचा प्रत्येक मुला मुलींचा फायनल कट ऑफ जो की लेखी प्लस फिजिकल मिळून किती लागणार ह्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आता या आपल्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. सो हा कट ऑफ आवडला असेल, पाठीमागचे दोन्ही सुद्धा कट ऑफ आवडले असतील, एक विनंती करतोय आपल्या या व्हिडिओला लाईक करा मॅक्झिमम पद्धतीनं, त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलवरती आपला जो PDF आहे ही सुद्धा मी टाकून देतोय. त्यासाठी पहिला तुम्हाला चॅनल आपले जे आहेत टेलिग्रामचे ते दोन्ही सुद्धा चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही ही लिंक जॉईन करून घ्या आणि उरलेल्या दिवसांमध्ये लक्षात ठेवा ही शेवटची संधी आहे. यानंतरची पोलीस भरती जर विचार केला तर 2 वर्ष खितपत पडण्यापेक्षा 10 दिवस घासून वर्दीवर येणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे फ्लोमध्ये आहेत, जे आपल्याला पाठीमागच्या काही वर्षापासून बघतात, त्यांची धडपड त्यांना माहीत आहे आपली धडपड. सो अशा पद्धतीनं एक विनंती करतोय, शेवटचे काहीच दिवस राहिलेले आहेत, पेपर पुढं जाईल मागं येईल तिथंच राहील ह्या टेन्शनमध्ये बसू नका. जोपर्यंत नोटिफिकेशन पडत नाही, जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही, मी ह्याच्या आधी पण सांगितले, पेपरच्या शेवटच्या सेकंदापर्यंत आपण त्याच 100% फ्लोमध्ये राहिलं पाहिजे, तर आणि तरच एक एक मार्काचा हिशोब इथं लागला जाईल आणि ते एक एक मार्कांच्या हिशोबानंच तुम्ही तुमच्या वर्दीवर याल, एवढं लक्षात ठेवा. खूप साऱ्या मुलांचे मेसेज आहेत, तर टेन्शन लागले, अभ्यासच होत नाही, सारखं पेपर पुढे जातात, काय करूया हे ते. ते सरकारला लक्षात ठेवा, त्यांच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, आपल्या हातात काय नाही. आमच्या हातात काय आहे, तुमच्या सोबत राहणं, तुम्हाला आत्मविश्वास देणं, एकंदरीत पुढे काय होणार आहे ते सांगणं आणि त्याच पद्धतीनं एवढे एवढे मार्क तुम्हाला घ्यावे लागतील आणि त्याच पद्धतीनं या पिरियडमध्ये सुद्धा स्वतःचं अस्तित्व कसं टिकवून ठेवायचं हे मात्र आम्ही सांगतो तुम्हाला. सो हा आत्मविश्वास असेल तुम्हाला देण्याचं काम गेले 4 वर्षे हे यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करतोय आणि ऑफलाईनला जवळजवळ 16 वर्ष आता पूर्ण होत आलेले आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न आपला चॅनल करतोय. त्यामुळे विनंती करतोय, लक्षात ठेवा, स्वप्न, टार्गेट, सक्सेस आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. संधी सोडू नका आणि जर संधी एकदा सुटली, 1-2 मार्कांनी वेटिंगला पडली तर समजून जायचं पुढचे 2-3 वर्ष असेच कितपत पडायचं, त्या ग्राउंडवर परत जायचं, परत हजारो वेळा जे काही शूज आहेत त्याचे नॉट बांधायचे, 10-15 वेळा शूज चेंज करायचे, इंजुरीतनं सावरायचं स्वतःला, समाजाचे टोमणे खायचे, ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. सो याची शिकार होऊ नका. उरलेले ह्या 10-12 दिवस काय असतील त्या दिवसांमध्ये प्रॉपर अभ्यास करा आणि सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. एकच गोष्ट लक्षात ठेवा जी तुम्हाला सक्सेसपर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना जे जे काही लेखीला क्वालिफाय झाले, कॉन्स्टेबलसाठी असतील, चालकसाठी असतील, कारागृहासाठी असतील, बॅट्समनसाठी असतील, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून आणि सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आम्हाला एकच मेसेजची आतुरता आहे, सर मी फायनली सिलेक्टेड झालेलो आहे, एकच मेसेज बस आहे. मग सर्व विद्यार्थ्यांना हा जर व्हिडिओ आवडला असेल, कट ऑफ आवडला असेल तिन्ही घटकाचा, तर तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे शेअर केला आहे. यापेक्षा 1-2 मार्क कमी जास्त होऊ शकतात आणि SC EWS आणि SCBC या दोन कास्टचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा जेवढे मॅक्झिमम होता येईल तेवढे मॅक्झिमम मार्क घेण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे, जेणेकरून तुमची जी काही सिलेक्शनची पॉसिबिलिटी आहे ती यापेक्षाही स्ट्रॉंग होऊन जाईल. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.